आज आम्ही खोपोली येथील Madhavbaug हॉस्पिटलमध्ये आलो आहोत. येथे आल्यावर निसर्गाच्या सानिध्यामध्ये राहून कशाप्रकारे हृदयरोगावर उपचार किंवा आपल्या इतर रोगांवर उपचार कशाप्रकारे केले जातं याचे आम्हाला मार्गदर्शन केले. योगा अभ्यासाद्वारे आपण आपल्या शरीराचे अनेक व्याधी कसे दूर करू शकतो याचं आम्हाला मार्गदर्शन झालं. आणि निसर्गाच्या सानिध्यात जर एखादा पेशंट आला आणि इथे ॲडमिट झाला तर त्याला इकडचे वातावरणामध्ये अर्ध्याधिक आपल्या व्याधी पूर्ण होण्याची एक निसर्गातून जी देणगी मिळते त्याप्रमाणे इथे ती सोय केलेली आहे. आणि शिवाय येथील सर्व वातावरण एवढं चांगलं आहे आणि डॉक्टर, उपचार करणारे आणि मार्गदर्शक तसेच इकडच्या बाकी सेविका एवढं उत्तम प्रकारे पंचकर्म पण करून देतात की खरंच Madhavbaugमध्ये जरूर या आणि एकदा तरी आपली भेट देऊन त्याबद्दलची माहिती आणखीन बाकीचं सर्व काय आहे ते स्वतः अनुभव घ्या, म्हणजे आणखीन तुम्हाला त्याच्यामध्ये कळेल. धन्यवाद.